मुंबईत लोकलच्या तिन्ही मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर लाडकी बहीण योजनेत गैरव्यवहाराच्या तक्रारींनंतर अर्जांची पडताळणी होणार आहे. देशात आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू हे सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री आहेत, तर 31 पैकी 28 जण कोट्याधीश आहेत. वंदे भारत स्लीपर ट्रेनची चाचणी सुरू असून यात 16 डबे असणार आहेत. तर कोरोनानंतर आता चीनमध्ये HMPV व्हायरसने डोकं वर काढलंय. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत भारताच्या ऋषभ पंतने विक्रमी अर्धशतक केलंय. अभिनेता गोविंदा त्याच्या कुटुंबापासून वेगळा राहतो असा खुलासा पत्नीने केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 5 जानेवारी, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईकरांसाठी लोकलच्या मेगा ब्लॉकची. मुंबईत उपनगरीय रेल्वे मार्गावर दुरुस्तीसाठी तिन्ही मार्गावर 5 जानेवारीला मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावर हा ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन धीम्या मार्गावर, हार्बरवर पनवेल ते वाशी अप आणि डाऊन मार्गावर, तर पश्चिम रेल्वेवर मुंबई सेंट्रल ते चर्चगेट अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेवर सकाळी 11:05 वाजल्यापासून ते दुपारी 3:55 वाजेपर्यंत माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक असेल. ब्लॉक दरम्यान धीम्या मार्गावरील गाड्या माटुंगा आणि मुलुंड स्थानकादरम्यान जलद मार्गावर वळवण्यात येतील. ब्लॉक काळात गाड्या 15 मिनिटे उशिरा धावतील. हार्बर रेल्वे मार्गावर सकाळी 11:05 ते दुपारी 4:05 वाजेपर्यंत पनवेल ते वाशी अप आणि डाऊन मार्गावर ब्लॉक असेल. Panvel CSMT Panvel Thane trans harbour मार्गावरील सेवा रद्द असणार आहे. तर बेलापूर, नेरूळ आणि उरण स्थानकादरम्यान लोकल सेवा सुरू असणार आहे. तर CSMT ते वाशी विशेष लोकल चालवल्या जाणार आहेत. पश्चिम रेल्वे मार्गावरही सकाळी 10:35 ते दुपारी 3:35 या कालावधीत ब्लॉक असणार आहे. चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यानच्या अप आणि डाऊन धीम्या मार्गावरील सर्व लोकल जलद मार्गावर धावतील, तर काही उपनगरी गाड्या रद्द केल्या आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लाडकी बहीण योजनेबाबतची. लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. विधानसभा निवडणुकीआधी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांना महिन्याला 1500 रुपये इतका निधी दिला जातोय. दरम्यान धुळ्यातील एका महिलेला मिळालेले 5 महिन्यांचे पैसे पुन्हा सरकार जमा करण्यात आलेत. योजनेच्या अंमलबजावणीत काही ठिकाणी अनियमितता आणि अपात्र असलेल्यांना निधी मिळाल्याच्या तक्रारी आल्या आहेत. निवडणुकीआधी सरसकट अर्ज घेतल्याने सरकारवर पडताळणीची वेळ आल्याची टीका विरोधकांनी केली आहे.
लाडकी बहीण योजनेत निकष डावलून अर्ज करण्यात आलेत. काहींनी फसवणूक केल्याच्या तक्रारी धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली या जिल्ह्यात केल्या आहेत. धुळ्यातील एका महिलेने लाडकी बहीण योजनेचा दोनदा लाभ घेतल्याचं आढळलंय. प्रशासनाने तिचा 5 महिन्यांचा 7,500 रुपये निधी परत घेतलाय. योजनेचा गैरफायदा घेतलेल्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती धुळ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या अर्जदारांची पडताळणी केली जाणार असल्याचं सांगितलंय. तक्रारीच्या आधारे केशरी आणि पिवळ्या शिधापत्रिका असलेल्या अर्जदारांना वगळता इतर अर्जांची तपासणी होणार आहे. धुळ्यासह इतरही जिल्ह्यातून तक्रारींमध्ये वाढ होतीये. योजनेची पारदर्शकता टिकवण्यासाठी सरकारकडून पावले उचलली जात आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे देशातील मुख्यमंत्र्यांच्या संपत्तीबाबतची. 31 पैकी 28 कोट्याधीश आहेत. देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांची यादी समोर आली आहे. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स अर्थात ADRने प्रसिद्ध केलेल्या अहवालात एन चंद्राबाबू नायडू हे सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरलेत. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री असलेल्या चंद्राबाबूंची संपत्ती 931 कोटी इतकी आहे. भारतातील मुख्यमंत्र्यांचे सरासरी उत्पन्न 13 लाखांपेक्षा जास्त आहे. हे उत्पन्न भारताच्या दरडोई उत्पन्नाच्या 7.3 पट जास्त आहे. मुख्यमंत्री म्हणून सर्वात कमी संपत्ती ममता बॅनर्जी यांच्याकडे आहे. त्यांची संपत्ती फक्त 15.38 लाख इतकी आहे. त्यांच्यानंतर काश्मीरचे मुख्यमंत्री ओमार अब्दुल्ला यांचा नंबर लागतोय. अब्दुल्ला यांच्याकडे 55.24 लाख रुपये इतकी संपत्ती आहे. 28 राज्ये आणि 3 केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्यमंत्र्यांमध्ये फक्त ममता बॅनर्जी आणि ओमार अब्दुल्ला हेच कोट्याधीश नाहीत. देशातील सर्वाधिक श्रीमंत 10 मुख्यमंत्र्यांमध्ये 3 भाजपचे, 2 काँग्रेसचे तर 5 प्रादेशिक पक्षांचे आहेत. चंद्राबाबूंनंतर अरुणाचलचे पेमा खांडू हे दुसरे सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री आहेत. त्यांची संपत्ती 332.57 कोटी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची संपत्ती 13.27 कोटी रुपये इतकी आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्याकडे प्रत्येकी 1 कोटी रुपये इतकी संपत्ती आहे. मात्र या तिघांवर कोणतेही कर्ज नाहीये. पॉडकास्टची चौथी बातमी आहे वंदे भारत स्लीपर ट्रेनला 16 डबे, किती प्रवासी प्रवास करणार? देशात वंदे भारत स्लीपर ट्रेनची चाचणी सुरू आहे. चाचणी यशस्वी झाल्यास लवकरच ट्रेन रुळावर धावतील. पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन दिल्ली मुंबई किंवा दिल्ली कोलकाता अशी धावू शकते. वंदे भारत स्लीपर ट्रेनमध्ये 16 डबे असणार आहेत, तर एकाच वेळी ट्रेनमधून 823 प्रवासी प्रवास करू शकणार आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे चीनमधील नव्या व्हायरसची. कोरोनानंतर चीनमध्ये ह्युमन मेटान्युमो व्हायरसने डोकं वर काढलंय. HMPV या आजारात फ्लूसारखी लक्षणं आहेत. यामुळे लहान मुलं आणि ज्येष्ठांना श्वसनाच्या समस्या उद्भवत असल्याचा दावा केलाय. खोकला आणि शिंकण्यातून याचा प्रसार होतो. हा विषाणू 2001 मध्ये नेदरलँडमध्ये आढळला होता. पॉडकास्टची सहावी बातमी आहे बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत सिडनी कसोटीची. भारताचा यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतने 29 चेंडूत वादळी अर्धशतक झळकावलंय. त्याने 130 वर्षे जुना विक्रम मोडलाय. ऑस्ट्रेलियात पाहुण्या संघाच्या खेळाडूने केलेलं हे वेगवान अर्धशतक ठरलंय. तर 30 पेक्षा कमी चेंडूत दोनदा अशी कामगिरी करणारा तो एकमेव खेळाडू ठरलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेता गोविंदा हा कुटुंबापासून वेगळा राहतो असा खुलासा पत्नी सुनीता आहुजा यांनी केलाय. गोविंदाला बोलायला खूप आवडतो. तो अनेकांना एकत्र करून गप्पा मारतो. त्यामुळे तो बंगल्यात आणि आम्ही अपार्टमेंटमध्ये राहतो असं पत्नी सुनीता यांनी सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.